पाच हजार सातशे रुपयाला वीस कॅरेट. हो नमस्कार धरा दादा.
काळे आणि हे बंद करायचे.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट.
नंबर माल आहे, एकच नंबर आहे.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल.
वाढलेली आहे. आमचे फोटो काढाव. त्याच्या पाठीमागच्या मग येईल नाही याला काही.
तीनशे पाच तीनशे पाच रुपये तीनशे पाच रुपये कॅरेट मित्रांनो. बरं का दादा, व्हेरायटी माहीत आहे का? वनिता अडीच हजाराला आठ कॅरेट. वनिता व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची. हे गिलक्याचं आहे का? बाराशे पंचावन्नला चार कॅरेट. धरा दादा. आठशे एकावन्न रुपये कॅरेट. एक हजार साठ एक हजार साठ रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका आहे, माल पाहू शकता. एक हजार साठ रुपये कॅरेट. नऊ हजार दोनशेला आठ कॅरेट. ध्रुवा का? ध्रुवा
हा.
आहे का त्याचा?
ते नाही हे. मित्रांनो, अशा प्रकारचा कारला आहे, रुशन व्हेरायटी, सहाशे पाच रुपये कॅरेट. दादा, कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमी
कमीत कमी नाही, आज पहिलेच वतल माझं होतं.
तुमचं होतं का?
हा, माझ सहाशे पाच रुपये गेली, भरती कमी होती, जास्त असते तर सातशे रुपये गेला.
अच्छा अच्छा. सहाशे पाच. ठीक आहे, ठीक, पाहू ना आता.
I D काय आहे तुमचं?
Hello market Nashik.
Hello market Nashik यूट्यूबवर का?
हां, यूट्यूबवर. हां हां.
बरं सर.
सहाशे पाच रुपये कॅरेट. आर्यन आर्यन व्हेरायटी आहे, श सहाशे सत्तर रुपये कॅरेट. चला, एकदम भारी, चांगलं गेलं. आर्यन व्हेरायटी सहाशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचं मेघना त्यांचं आहे,
अकरा या. हा,
एकशे तीस रुपये कॅरेट.
क्या भाव गया भैया? कोणता पाचशे.
मेघना वांगे ना, एकशे नव्वद रुपये कॅरेट. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे. मित्रांनो, अशा प्रकारचा जळगाव भरता आहे, अकराशे रुपयाला सात कॅरेट. दे अडीच हजाराला दहा कॅरेट. तीन तीन हजार पाचशेला दहा कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे दादा? कोणती व्हेरायटी आहे?
ही सागर आहे,
काय भाव गेली?
ही सहाशे रुपये गेली,
सहाशे. मग आज कमी गेली.
आज कमी गेली ना.
चला ठीक आहे, सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे.
हे पण ना एकशे दहा,
एकशे दहा.
एकशे दहा आहे ना ते. चांगला माल आहे का?
अर्धी झाले पैसे कमी होईल तिथे.
दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची दुधी भोपळा आहे.
काय गोड गेली ही.
दोनशे शहाऐंशी धरा.
चांगलं वाढलं ते फायदेशीर जात.
मामा को कोणती व्हेरायटी मामा?
व्हरायटी व्हरायटी नर्सरीवाले विचार थांब ना.
हां, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट मामा.
एकत्र करू थांब.
हां, नाही काढा, माल काढायचा आपण. काय बघली?
दोनशे एक्कावन्न.
ऐंशी अक्का
दोनशे एक्कावन्न.
आम्हाला की
नक्कीच, एक मिनिट
आम्हाला नाही येणार.
दादा, व्हेरायटी कोणती याची?
सातशे चौसष्ट.
माल बारीक आहे पण चांगला आहे ना? किती सोनं आहे, <laughs>
माल बारीक आहे पण सोनं आहे. नाद नाही करायचा मालाचा. दोनशे एक्कावन्न.
एकदम भारी. किती आणलं होतं आज होतं?
एकशे साठ.
ठीक आहे, समाधानी आहे दादा?
हा, परवडत.
परवडतं ना? ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद. अजून
तीनशे पंधरा,
अहो बाबा सुरत भावाची माझी काकाची तीन गाड्या.
तीनशे पंधरा रुपये ओझं.
तो तो पण मला असं ज्या ज्या गाडीचा पहिला देऊ.
दादा बघू दे. एकशे पाच. कोणती फौजा का?
तिकडे काय भाव गेले?
हेच कमी जास्त भाव चौदाशे.
हा, तिकडे काय भाव गेले?
सेम सेम
तिकडे तिकडे खाली.
तिकडे नाही आलो मी, इकडेच आलो पहिल्यांदा. ते एकच आहे का? चौदाशे.
मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. बघू लेबल. सतराशे जास्तीत जास्त बाजारभाव झालेले आहेत आजचे. दोन हजार रुपये क्विंटल. आजचे कमीत कमी बाजारभाव आहेत बाराशे रुपये क्विंटल. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आज शेतकरी कंपनीमध्ये सातशे तीस रुपये. जरा कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी
हे ॲडमिरल.
ॲडमिरल, नवीनच व्हेरायटी.
हा.
सातशे तीस. लहान साईजचा माल आहे मित्रांनो. बघू आहे का लेबल? आहे का हो लेबल याचं?
लेबर का करताय लेबर?
चार हजार शंभर एकेचाळीसशे. तुमची काय भाव गेली दादा?
पाच हजार.
आहे का लेबल? पाच हजार चारशे. चांगले गेले ना. चला, हिरवा वाल ना? शिवला का हो आज का? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
जास्त हा सात हजार.
कुरमुऱ्या.
तुमचा काय भाव गेला? सात हजार. किती
सातशे, सात हजार सातशे.
आहे का लेबल बघू? कोणती व्हेरायटी दादा? सत्याहत्तर, सात हजार सातशे रुपये. आ अंकुर कोणता वाल आहे?
कुरकुरिया.
कुरमुरे.
कुरमुरा वाल. अच्छा अच्छा, याला भाव आहे आता. चांगलं गेलं. ठीक आहे, धन्यवाद. सहा हजार चारशे रुपये. घ्या जरा. ठीक आहे.
आता शिवायला लेबल
आहे का ना लेबल? नाही का? नवतेज मिरची चार हजार रुपये क्विंटल. ठीक आहे, द्या. शिवला का हो?
का बरं रे?
अरे सहा हजार रुपये क्विंटल नवतेज मिरची. धरा दादा.
घरीच वाळवा ना शेंगदाणे का?
खांडवा व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची तीन हजार रुपये क्विंटल.
वजन भरतो.
चॅनलवाला मी न्यूज न्यूज अहो माझं चॅनल आहे दादा यूट्यूबला, त्याच्यामुळे. खांडवा व्हेरायटी तीन हजार ना हो? ठीक आहे, धन्यवाद. माल पण पाहू त्याचा. तीन हजार सातशे रुपये क्विंटल आहे का? दोनशे.
चिरलाय का तिकडून?
कोणती व्हेरायटी कोणती आहे? हां, खांडवा सदोतीसशे रुपये. ठीक, लेबल ठेवा दादा. किती माल आणला होता आज? याच्यावरती भाव आहे का अजून आज? चारपर्यंत आहे का? ठीक आहे, धन्यवाद. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो, पंधराशे रुपये क्विंटल.
न्यूजला काय?
हां, चॅनलला मीडियम साईज आहे काही?
मीडियम
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
सतराशे.
हाईस्ट व्हेरायटी
अरे एक नंबर
लालिमा लालिमा.
लालिमा लालिमा.
धन्यवाद. चार हजार पाचशे का? चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सात हजार चारशे रुपये.
मला नव्वदच उरत नाही.
एकोणीसशे पाच एकोणीसशे पाच रुपये शेकडा. चार हजार पाचशे रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचे पंचेचाळीसशे. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात आज गेलेली आहे. चार हजार दोनशे रुपये शेकडा. एकवीसशे पन्नास रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर. बावीसशे तीस रुपये.
आहे का गिऱ्हाईक आहे का एखादं?
नाही नाही, माल पाहायचा आहे फक्त.
माल पाहिजे. मी म्हटलं एखादा व्यापारी आहे का?
मी यूट्यूबर आहे, न्यूज न्यूजवाला, बातमीवाला.
हा,
हां, बावीसशे तीस.
न्यूजवाला कमी केली ना उलटी मग.
रामशेज, रामशेज कोथिंबीर साडे पंचवीसशे ना? साडे पंचवीसशे रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर.